नमस्कार, मी जनविकास क्रांती सेनेचे सरचिटणीस ॲडव्होकेट मुनिनाथ विष्णू कारमपुरी बोलतो आहे. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निर्धाव मेळावा आयोजित केलेले आहे. सोलापूरच्या विकासासाठी स्थापन करण्यात आलेला जनविकास क्रांती सेनेच्या निर्धाव मेळाव्याला अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट संतोषजी नावकर व प्रमुख वक्ता शरद पाटील यांनी उपस्थित राहणार आहे. तरी सोलापूरच्या जनतेला मी आवाहन करतो, नगर पद्मशाली चौक, सोलापूर येथील दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास, या निर्धाव मेळाव्यास उपस्थित राहावे एवढीच आवाहन करतो. जय महाराष्ट्र.